पाच महिन्याची कालवड आहे ही. तीस हजार रुपये किंमत सांगतायत. ही एक वर्षाची कालवड आहे. याचे पण तीस हजार सांगतायत.
पस्तीस.
पस्तीस.
हे तीस.
हम्म, हे तीस. नाव?
कोट्टलगी आमा माळाप्पा हराळे.
माळाप्पा हराळी, राहणार कोटलगी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
हां, मा माळाप्पा हां. कोट्टलगी, अथणी, बेळगाव.
तर मालक हे अथणी यात्रेमध्ये आहेत, चिंचेच्या झाडाजवळ, इकडे मंदिरा शेजारी.
हां.
तर पाहू शकता यांच्याजवळ भरपूर म्हणजे खोंड आहेत. तर यांचा लिंकमध्ये नंबर व नाव पत्ता देत आहे. तर ह्या दोन कालवडी आहेत. मंगसुळी खंडोबा यात्रेमध्ये ह्या दोघींचा तृतीय क्रमांक आलेला आहे. आणि इथे एक खिल्लार गाय पण खूप सुंदर आहे, पाहू शकता. पंचावन्न हजार सांगत आहेत. तिसऱ्या येताला गाब आहे. प्रकाश मोरे तेलसंग यांच्या ओळखकडून.
हे आमचा वळू कोट्टलगी माळाप्पाचा वळू.
कोटलगी माळाप्पा म्हणजे तुमच्या घरच्या वळूचे आहे स्वतःच्या?
हां हां, स्वतंत्र वळू.
यांच्या घरच्या वळूचे दोन्ही कालवडे आहेत स्वतःच्या. ज्यांना कोणाला घ्यायचे असतील, नाव नंबर पत्ता देत आहे, मोबाईल नंबर कॉन्टॅक्ट करू शकता.